होळी हा सण महाराष्ट्रात शिमगा या नावाने ओळखला जातो. हा उत्सव आनंद, एकता आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानला जातो. गावागावात आणि शहरांमध्ये मोठ्या उत्साहाने होळी पेटवली जाते. हा दिवस जुन्या कटुता विसरून लोक एकमेकांशी प्रेमाने वागण्याचा संकल्प करतात. समाजातील वाईट प्रवृत्ती नष्ट करण्याचा हा संकेत आहे. गावाकडच्या भागात शिमग्याला विशेष महत्त्व आहे. ढोल ताशाच्या गजरात आणि पारंपरिक लोकनृत्यात या सणाचा उत्साह दिसतो. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात शिमगा म्हणजेच रंगांचा आणि उत्सवाचा सोहळा असतो. लोक गटागटाने फेर धरतात, पारंपरिक गाणी गातात आणि रांगोळ्या काढतात. या निमित्ताने कुटुंब एकत्र येतात, नातेसंबंध दृढ होतात आणि समाजातील परस्पर संबंध वाढतात. रात्रीच्या वेळीस होळी पेटवून वाईट गोष्टींचा नाश करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जातो. समाजातील सर्व लोक एकत्र येऊन इथे गाऱ्हाणंही घालतात. या सणाचे आणखी एक महत्त्व म्हणजे समाजातील एकता. धर्म, जात, वय याचा विचार न करता प्रत्येकजण उत्सवात रंगून जातो. त्यामुळे होळी किंवा शिमगा केवळ एक धर्म नसून समाजातील कटुता मिटवण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे. ज्यामुळे होळी किंवा शिमगा केवळ एक धार्मिक उत्सव नसून तो आपल्याला एकत्र आणणारा आणि आनंद देणारा सण आहे.